नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्यासाठी अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या गौराईंना अतिशय सुंदररित्या साडी नेसवू शकता. जर तुमच्याकडे तवई काही काही ठिकाणी म्हणतात, काही काही ठिकाणी आडण्या असं सुद्धा म्हणतात, आमच्या भागामध्ये याला आडण्या म्हणतात. जसं की तुम्हाला लक्ष्मी बसवताना जर त्या हलत असतील वगैरे तर तुम्ही असं पिठाचा डब्बा किंवा एखादा कोणताही डब्बा तुम्ही घेतला तर ह्याच्यामध्ये धान्य टाकून तुम्ही ह्या आडण्या त्याच्यामध्ये फिट करून घेऊ शकता, जेणेकरून ह्या आडण्या हलणार नाही आणि तुमच्या लक्ष्मीयाही छान प्रकारे बसतात. त्यांना थोडा जरी धक्का लागला तर काही होत नाही. अशा ठिकाणी तुम्ही हा डब्बा ठेवू शकता. तर चला तर मैत्रिणींनो, आपण बघूयात की आपल्या गौराईला हा जरी डब्बा ठेवला असला तरी अतिशय सुंदररित्या साडी नेसवता येते. बघा, अशा प्रकारे तुम्ही त्या डब्यामध्ये अर्ध्याच्या वरती असं धान्य घ्यायचं आहे आणि त्या धान्यामध्ये या आडण्या रोवून घ्यायच्या आहेत. आता या ठिकाणी माझ्याकडे सहावारी साडी आहे, ती आपण नेसूयात. प्रथम मी आडण्याला ब्लाऊज घालून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला सहावारी साडी नेसून घ्यायची आहे. नेसता पदर आपल्याला साडीचा काढायचा आहे, तो पहिल्यांदा तो गुंडाळून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला आडण्यामध्ये साडीचा एक कोपरा आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. पूर्ण साडी मागच्या बाजूने घ्यायची आहे. यानंतर आपल्याला आपली साडी व्यवस्थित करून घ्यायची आहे. त्याचा पदर एका साईडला काढायचा आहे. मग या ठिकाणी अंदाजे प्लेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोड्या वेळाने आपण व्यवस्थित करणार आहोत. आत्ता फक्त अंदाजे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला जेवढा पदर पाहिजे आहे, तुम्ही गौराईच्या डोक्यावर जर पदर देणार असाल तर त्याच्या ॲडजस्टनुसार तेवढा पदर तुम्हाला सोडवून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला साडी नेसवताना अडचण येत असेल तर तुम्ही एखादा जोडीदार घेऊ शकता. हे बघा, आपला मुखवटा येईल, त्या मुखवट्याच्या वरती आपल्याला हा डोक्यावर पदर घ्यायचा आहे. तर तो कुठपर्यंत येतोय असे ॲडजस्टमेंट करून तो पदर सोडायचा आहे. आता आपण ह्याच्या प्लेट्स करून घेणार आहोत, म्हणजेच निऱ्या करून घेणार आहोत. ह्या साडीचा मी ब्लाऊज पीस काढलेला नाहीये बघा, त्याच्यामुळे ह्याच्या निऱ्या थोड्या जास्त होतील. निऱ्या आहेत ना त्या बारीक बारीक करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून दिसायला सुंदर दिसते. अशा पद्धतीने तुम्ही निऱ्या छोट्या छोट्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत.
या पद्धतीने तुम्ही साडींच्या निर्या करून घ्या व्यवस्थित. हा पदर पहिल्यांदा काढून घ्यायचा आहे आणि ह्या ज्या निर्या आहेत त्या वरच्या साईडलाच खवून घ्यायच्या आहेत. ॲडजस्टनुसार तुमचे उंची वगैरे बघा. आपण जो डब्बा लावलेला आहे तो अजिबात दिसतही नाही आणि तुम्ही ज्या लक्ष्मी आहेत सोफ्यावर किंवा बेडवर सुद्धा आरामात बसवून घेऊ शकता. प्लेट्स अशा थोड्याशा पसरून घ्यायच्या म्हणजे दिसायला सुंदर दिसतात. आता आपण ह्याचा पदर करून घेणार आहोत बघा. या ठिकाणी आता आपण पदराच्या प्लेट्स करणार आहोत. प्लेट्स पण छोट्या छोट्या जसे आपल्या साडीचे काठ आहेत त्याच पद्धतीने आपल्याला ह्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. जास्त मोठ्याही करायचे नाहीत आणि जास्त बारीकही करायच्या नाहीत. अशा पद्धतीने आपण प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने तुम्ही प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित प्लेन अशा करून घ्या. आता ही कॉटनची साडी आहे त्याच्यामुळे ह्याच्या प्लेट्स अतिशय सुंदर बसतात लगेचच. पण ज्यावेळेस तुमची सिल्कची साडी असेल त्यावेळेस थोडासा ताप होतो, पण व्यवस्थित शिस्तीनं हळूवारपणे तुम्ही केले तरी चालेल, पण दिसायला व्यवस्थित साडी दिसली पाहिजे. बघा, आपल्या ॲडजस्टनुसार आपण या ठिकाणी पदर सेट करून घ्यायचा आहे साडीचा. प्लेट वगैरे व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी पिन लावून घेते. पिन लावली की आपला पदर जो आहे तो हलत नाही आणि निसटतही नाही. बघा, आता मुखवट्याच्या वर पदर दिल्यानंतर आपली लक्ष्मी अशी दिसणार आहे. आता यानंतर आपण दागिने घालून घेऊयात. मुखवटा बसवायच्या अगोदरच सगळे दागिने घालून घ्यायचे म्हणजे मुखवट्याला स्क्रॅच पडत नाहीत. आता या पद्धतीमध्ये आपल्याला अशा प्रकारे प्लेट्स व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. अतिशय सुंदर अशी साडी होती बघा. कंबरपट्टा लावल्यानंतर साडी अतिशय सुंदर दिसणार आहे. कमरेच्या ठिकाणी थोडासा मोठा भाग दिसतोय, पण ज्यावेळेस तुम्ही कंबरपट्टा लावत चाल ना तर तेव्हा अतिशय सुंदर अशी साडी दिसणार आहे. तुम्ही पण अशी साडी नेसवा, फक्त 10 मिनिटांमध्ये होते बघा आणि दिसायलाही अतिशय सुंदर दिसते.
आपल्याला साडी नेसवायची म्हणलं की पहिलं टेन्शन येतं, पण टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, कारण अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला मी गौराईला साडी कशी नेसवायची आहे ती दाखवलेली आहे. आता या ठिकाणी आपण दागिने घालून घेणार आहोत. दागिने घातले की तुम्हाला अतिशय सुंदर दिसेल बघा. या पद्धतीने तुम्ही दागिने घालून घ्या. मुखवटा बसवल्यानंतर जर तुम्ही दागिने घालचाल तर धक्का लागतो किंवा त्याला स्क्रॅच पडतात, तर तुम्ही दागिने जे आहेत ते मुखवटा बसवायच्या अगोदरच घालून घ्यायचे आहेत. आपल्याला पण त्रास होत नाही, लगेचच दागिने घालता येतात. या ठिकाणी जर तुम्ही कंबरपट्टा लावला तर अतिशय सुंदर अशी साडी दिसते बघा. कोणालाच कळणार नाही की तुम्ही याच्यामध्ये डब्बा असा ठेवलेला आहे. धन्यवाद.